वा, बहुत बढिया. कमवून धन लावी पोराशी भांडण. हा, ते धन कमवायचं आणि पोरांनी भांडण, पोरांचे भांडण लावायचे. मला हे पाहिजे आणि मला ते पाहिजे. अरे काय ह्याला भानगडी करतो? संसार प्रपंचातून म्हातारं जेवढं लवकर रिटायर होईल तेवढं ते मोक्षाला लवकर जाणार. तुम्ही संसारातून रिटायर व्हावं, लवकरात लवकर पोराच्या खांद्यावर द्या. हे फार टेकाय लागलं तरी म्हणतात, माया कामराची किल्ली कुठे आहे? आता का मसनात नेतो का? काय करायचंय तुला किल्लीचं? टेन्शन घेऊ नका. नातं शरीराशी आहे. हॅलो, माणसाचं नातं शरीराचं शरीराशी, आत्म्याचं नातं आहे का काही? आहे का आत्म्याचं नातं काही? नाही ना महाराज, अजिबात नाही. पोरांना संघर्ष करू द्या. आमचा भारत वर्ष सुखाने आनंदाने जगावा आणि जगत राहावा यासाठी कित्येक तरी महापुरुषांनी स्वतःच्या आयुष्याची राख रांगोळी केली. का केली? कसा होता आमचा भारत वर्ष? कसा होता माता माऊली आमचा भारत देश? आमच्या ज्ञानेश्वर माऊलींच्या काळात, आमच्या राजा शिलाहार भोज राजाच्या काळात, आमच्या आचार्य चाणक्य चंद्रगुप्त मौर्याच्या काळात कसा होता आमचा भारतवर्ष?
सोने चिड़िया
हर हर
महादेव.
कसा होता आमचा भारतवर्ष महाराज? सोने की चिडिया था. अरे आयुष्यातला प्रत्येक दिवस ज्या वक्ताला पूर्व दिशेला सूर्य घेऊन उगायचा ना, तो सूर्यदेव सुद्धा भगवा रंग घेऊनच उगत होता आणि जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत भगवा रंग घेऊनच उगणार आहे. आमच्या शेतीवाडीवरच्या तांड्या वस्तीवरच्या माता माऊल्यांनी पहाटेच्या वक्ताला उठावा, अंगणामध्ये सडा टाकावा, तुळशी वृंदावनाच्या समोर रांगोळी काढावी, घरातली सगळी कामं आवरावीत, सगळं धुणं घ्यावं आणि सांगळे महाराज गंगाजलामध्ये टाकावं. गंगाजल माहिती ना? जुना शब्द गंगाजल, आताचं गंगाळ. गंगाजलामध्ये टाकावं. कोण्या माऊलीनं ते कमरेवरती ठेवावं, कोण्या माऊलीनं हातावरती घ्यावं, डोक्यावर ठेवावं, कोण्या माऊलीनं खांद्यावर ठेवावं आणि माझ्या माता माऊलीनं ते गंगाजल घ्यावं आणि सकाळच्या वक्ताला घरातली कामं उरकल्याबरोबर नदी नाल्या ओढ्या विहिरीच्या काठावरती धुणं धुण्यासाठी घेऊन जावं. माझ्या माता माऊल्याच्या हातामध्ये चंद्रगुप्त मौर्याच्या काळात सोन्याच्या बांगड्या होत्या. सोन्याच्या बांगड्या. कशाच्या? सोन्याच्या. नाही, आता तुम्हाला काचाच्या बी घालायचा कंटाळा आला हे भाग वेगळा. सोन्याच्या बांगड्या होत्या. माझ्या माता माऊल्याना नदी नाल्यावरती ओढ्या विहिरीच्या काट्यावरती धुण्याला घसरा मारण्यासाठी धुणं घेऊन जावं. माझ्या माता माऊल्याच्या हातामध्ये सोन्याच्या बांगड्याचा धुण्याला घसरा मारत असताना सोन्याच्या बांगड्याचा स्पर्श नदी नाल्या ओढ्या विहिरीच्या काठावरच्या दगडांना व्हायचा. अरे दुपारच्या प्रहाराला जर डोक्यावर मस्तकावर सूर्य आल्यानंतर जर नदी नाले पाहिले ना, तर कोणालाही वाटल या भारत देशातली नदी नाले सोन्याचीच की काय. अरे माझ्या माता माऊल्यानं एखाद्या चिमुकल्या लेकराला आंघोळ घालावी आणि दृष्ट लागू नये म्हणून गालाला काजळाचा काळा टिपका लागावा, तसाच माझ्या भारत देशाच्या नदी नाल्या ओढ्या विहिरीच्या काठाला माझ्या माता माऊल्याच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्याचा हा सोनेरी लागलेला टिपकाच होता. अरे गावागावात जर विचारलं ना, ओ शांताराम, अहो तुमच्या गावात चोरी होती का नाही का वा? नाही हो महाराज, चोरीच होत नाही. अहो चोर गावातच नाही. का म्हणतो मी? गावन कसा? अहो घराघरातली गाडगी मडकी दह्यानं दुधानं तुपानं लोण्यानं हिरं माणिक मोती सोनं डायमंड अहो गच्च भरलं समज.
एकदा माणसाने पोटाला पोटभर चटणी भाकरी जरी खाल्ली ना, तुमच्या पंचपक्वानाकडे बी माणूस बघत नाही हो. घरातच एवढं ऐश्वर संपन्न प्रत्येकाच्या गच्च भरलंय, चोरी करायचीच कोणी कोणाच्या घरी आणि कशासाठी? पण या सोनेरी माझ्या भारतवर्षाला एका सुलतानी सत्तेचा टिपका लागला, नजर लागली. काही चार दोन अफगाणिस्तानवरून, इराणवरून सुलतान आली, भारत देशात आली, गावागावात तांड्या वस्तीवर गेली, दारात गेली आणि माऊलीला आत आवाज दिला, "आजी बहुत प्यास लगी है, कुछ पानी मिलेगा पीने के लिए?" माऊलीने धावत जावं, गाडग्यातलं पाणी मडक्यात घ्यावं आणि या सुलतानांच्या ओंजळीत टाकावं. आता म्हणत्यात बामणाला दिली वसरी आणि हळूहळू पाय पसरी. यांनी अजून पाय पसरायचा प्रयत्न केला. थोड़ी सी पेट को भूख भी लगी है, कुछ खाना मिलेगा? माझ्या माऊलीनं घरात जावं, टोपल्यामध्ये शिळं पाकं ताजं गार गरम काय असल नसल ते घ्यावं आणि या सुलतानांच्या ओंजळीमध्ये घालावं. का? हे दारात आलेले शत्रू आहेत का मित्र आहेत याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, पण आमची भारतीय संस्कृती सांगती, अतिथी देवो भव. दारात आलेल्या अतिथीला विनमुख आम्ही जाऊ द्यायचं नाही. ही परंपरा आमच्या हिंदूंची, ही परंपरा आमच्या माता माऊल्यांची, ही संस्कृती. हे सुलतान परत इराण अफगाणिस्तानमध्ये गेले. मग येताना मात्र एकटे दुकटे आले नाहीत. यांनी लाखो घोड्यांच्या टापांचा आवाज आणि सुलतानी सत्तेंची पावलं, भाले, तलवारी, ढाल, सगळं सगळं सैन्यबळ घेऊन या भारत वर्षात आले.